हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी म्हणजे इथं आमचे जेवण वगैरे सर्व आटपले होते आणि सर्व भांडे स्वच्छ करून घेत होते. रात्रीचे भांडे रात्रीच धुवून घेतले की मनाला खूप शांतता मिळते. माझा रात्रीचा रोजचा नियम आहे, रात्रीचं जेवण वगैरे झालं की रात्रीच मी भांडे स्वच्छ धुवून घेते. त्याच्यानंतर गॅस ओटा पण तोसुद्धा स्वच्छ रात्रीच करून घेते, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर जर आपण किचनमध्ये गेलो आणि तोच घाण ओटा बघितला तर पूर्ण दिवस खराब जातो, माझा तर जातोच. कारण मला रात्रीच नेटकं केलेलं काम आवडते, म्हणून मी रात्री सर्व भांडे वगैरे स्वच्छ करून घेते. गॅस ओटासुद्धा रात्री स्वच्छ करून घेत असते आणि जे काही किटाणू वगैरे असतात ते म्हणजे होत नाहीत. तसे आमच्या घरामध्ये उंदीर पण खूप येतात, कारण आमच्या घराच्या बाजूला एक घर बंद पडलेलं आहे, त्या घरातून खूप उंदीर आमच्या घरामध्ये येतात. तर मी सर्व नेटकं आवरूनच ठेवत असते. त्याच्यानंतर मला घ्यायचे होते कपडे प्रेस करायला. आता खरं सांगायचं तर मला कपडे प्रेस करता येत नाही, पण जसे येतात तसेच करायला पाहिजे, कारण करता करता येऊन जाते एक ना एक दिवस म्हणून. आणि कपडे अंगावर तसे घातले तर ते नेटके दिसत नाहीत, म्हणून जसं येते तसं प्रेस करत आहे, कारण त्यांना थोडंफार तरी चांगले वाटतात. ओढ्या मोडल्या बस झालं. तर मी इथं सर्व कपडे वगैरे प्रेस करून घेत आहे आणि उद्याची तयारीसुद्धा करून घेत आहे, कारण उद्या मला जायचं आहे गावाला. कारण उद्या आहे रक्षाबंधन आणि मी जाणार आहे आईच्या घरी माझ्या भावाला राखी बांधायला. आणि माझ्यासोबत नेहमी असं होतं की मला ज्या दिवशी गावाला जायचं असते त्याच्या आधीच्या दिवशी काहीच काम करा वाटत नाही आणि आज पण माझ्यासोबत तसंच काहीतरी झालेलं. मी दिवसभर काहीच काम केलेलं नाही, म्हणून आता रात्री कामं करत आहे, कपडे वगैरे आत्ता प्रेस करत आहे. तर चला असो, आज मनावर घेतलं आहे की आत्ताच करायचं, कारण सकाळी पण लवकर उठायचं आहे, कारण बस लवकर आहे तर लवकरच उठावं लागेल, सर्व आवरून घ्यावं लागेल. आणि तर म्हणून म्हटलं चला कामं पटापट पटापट आवरून घेऊया, नंतर मग आहेच आपलं आराम करायचा. तर सर्व कपडे इथं प्रेस वगैरे करून घेतले आणि बाजूला राहिलेले कपडे ते सुद्धा घड्या करून ठेवणार आहे, कारण 2-3 दिवस मी घरी राहणार नाही तर आणखीनच पसारा होणार. त्याच्यामुळे मी घातलेला पसारासुद्धा मी आताच आवरून ठेवते. कपडे वगैरे धुतलेले होते ते त्यांचे सर्व घड्या करून ठेवल्या पद्धतशीर.
आणि बाहेर बघा, मुसळधार असा पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप छान, म्हणजे पाऊसच पाहिजेत होता, कारण तेवढंच गरम वातावरण पण बाहेर झालेलं होतं. चला, चांगली गोष्ट झाली. आणि रात्रीच्या शेवटाला असा पाऊस आला. तर आता मी लवकर झोपते, कारण मला सकाळी लवकर उठायचं आहे. पाऊस बघू शकता तुम्ही किती जोरात पडत आहे. आवाज बघा किती जोरात आवाज येतो पावसाचा. तर चला बाय, आता मी झोपते. Good night, bye, see you. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.